आज आपण बनवणार आहे उपवासाचे थालीपीठ. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कप मी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे, त्यानंतर उकडलेला एक बटाटा, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा जिरे. जिरे जर तुम्ही खात नसाल उपवासाला तर नाही टाकलं तरी चालेल. सगळ्यात आधी आपण साबुदाणा घेतला आहे, त्यामध्ये उकडलेला बटाटा आपण कुस्करून टाकणार आहोत. किसून घेतला तरी चालेल. आता यामध्ये जिरे, हिरवी मिरची, मीठ आणि दाण्याचा कूट हे सगळं घालून आपण एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये आपण लिंबाचा रस ॲड करू आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं मळून घेऊयात. एक मीडियम साईज मी गोळा करून घेतलेला आहे, तयार केलेला आहे आपण मिश्रणाचा, आणि त्याला हलक्या हाताने दाबून आपण थालीपीठाला आकार देऊयात. साधारण अशा पद्धतीने मी थालीपीठ थापून घेतलं आहे. आता आपण ह्याला तव्यावरती भाजून घेऊया. सगळ्यात पहिले मी तव्याला थोडंसं तूप लावून घेते. आता आपण यावरती आपलं थालीपीठ टाकून घेऊया. साधारण एक दोन ते तीन मिनिटे ह्याला एका बाजूने भाजून द्यायचे आणि मग आपण त्याची बाजू पलटवून घेऊ. एका बाजूने आपल्याला ते भाजून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं तूप लावून घेऊ. आपलं थालीपीठ दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.